नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी बनवणार आहे झणझणीत अशा चवळीच्या शेंगा. तर चहा ठेवलेला आहे, दूध आणि कांदा भाजत आहे. कांदा, खोबरं आणि मिरची, एक हिरवी मिरची घेतलेली आहे मी, थोडी टेस्ट वेगळी येते ना म्हणून. तर हे बघा, सकाळी सकाळी आमच्याकडे पाऊस चालू झाला होता. आज कुणाकुणाकडे झाला सकाळी पाऊस? जास्त नाही झाला पण थोडासा आला होता सकाळी सकाळी. तर मी चहा बनवत आहे, तर या चहा घ्यायला आणि मस्त चहा घेऊन मी आता बनव. हे बघा, हे भाजून झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे आता. तर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, मसाले काढून आणि हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता मी बनवणार आहे भाजी. तर त्यासाठी मी कढईत तेल घेतलेलं आहे आणि त्यात आपण मसाले टाकून छान परतून घेणार आहे. आणि आज मी काय आज निवांत होते, त्यामुळे म्हटलं चला आज जरा निवांतच आवरायचं. सकाळी मी तशी बाहेर जाऊन आले, थोडं काम होतं, पण आता निवांत आहे घरी. तर म्हटलं चला मस्त भाजी बनवावी, जेवण करावं, मस्त आराम करायचा. परत 4 वाजता लाईव्ह घेणार आहे. तर मसाले टाकून आता हे छान परतून घेणार आहे. आणि मला जास्त म्हणजे ज्वारीच्या भाकरी बनवल्या आहेत ना, त्यामुळे मी थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे. कारण आपण जेव्हा चपाती पोळी खातो तेव्हा एवढी म्हणजे भाजी नाही हे होत, पण भाकरीसंग जास्त भाजी लागते, त्यामुळे मी थोडीशी पातळ म्हणजे रसाभाजी बनवणार आहे. तर बघूया आपण मी पुढे कशी बनवते भाजी. तर मस्त मसाले असे परतून घेतलेले आहेत आणि मी त्यात आता टाकत आहे चवळीच्या शेंगा. तर मस्त चवळीच्या शेंगा टाकून अजून थोडा वेळ परतून घेऊन मग थोडंसं पाणी टाकून छान असं भाजी आपण शेंगा मस्त शिजेपर्यंत छान होऊ देणार आहे भाजीला. तर हे बघा, मस्त असे परतून घेणार आहे मी. आणि कसं थोडंसं झणझणीतच आवडतं आमच्या इथे, त्यामुळे मी जरा तिखट जास्त वापरते. तर हे बघा, मस्त असं शेंगा परतलेल्या आहेत. तर आता यात मी पाणी टाकून झाकून ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे बराच वेळ झाकावं लागणार आहे, कारण छान शिजल्या पाहिजे शेंगा. तर हे बघा, मला ज्यांना जेवढं पाहिजे तेवढी भाजी बनवायची, मला जेवढी पाहिजे तेवढी मी बनवणार आहे, कारण आज मी केलेले आहे ज्वारीच्या भाकरी मस्त. तर हे बघा, मस्त असे शेंगा आता पूर्ण शिजल्यानंतर मी दाखवते कशा झालेल्या आहेत ते. तर मी याला आता झाकून ठेवणार आहे आणि नंतर बघू आपण कशा झालेल्या आहेत, कशी झालेली आहे भाजी शेंगाची. तर हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. तर मी घेत आहे जेवायला आता. तर या जेवण करायला मस्त ज्वारीची भाकरी आणि चवळीच्या शेंगा बनवलेल्या आहेत. तर थोड्याशा मी रसा म्हणजे रसाच बनवलेला आहे, कारण भाकरीसोबत रशाची भाजी छान लागते. तर हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. तर ज्वारीची भाकरी, थोडासा कांदा, लोणचं आणि शेंगाची भाजी. तर या जेवण करायला सर्वजण. आणि कशी वाटली भाजी नक्की सांगा आणि जेवण झालं का ते पण नक्की सांगा. चला भेटू परत.